काय राव आता
हो घ्या. हो
किती लावले रे?
होईल का?
180 रुपये.
ये कितनी है?
लोकल ये 125 है.
हाँ?
125.
और वो मीडियम?
मीडियम थोड़ा है, 30 एक जाली
क्या लगाना बताइए, एक शब्द बोलो.
हाँ?
एक शब्द बोलो, क्या लगाना?
लगा 250 रुपये.
201 रुपये लगा दिया. पलटी आदमी साथ में जा रहे हैं.
कम कितना होगा?
कम नहीं होने का अपने पास. आदमी साथ में जा रहे हैं.
हाँ, कम कितना होगा पहले ये बात? 10 हो गया क्या 20 हो गया?
10 रुपये होगा, 10.
हाँ, पहले इधर ही बात. कितना लगा?
लेके जाओ जाओ
211 रुपये SRC.
जाओ साथ में जाओ.
कितना लगा?
लावा 211 21. हा, अहो लोकलला जा, लोकलचाच माल आहे, आपण काढेल, एक्सपोर्टचा नाही काढेल.
160 रुपये लागेल भाऊ.
नाही हो, 160ला काय माल.
मग काय?
100 डायरेक्ट खाली व्हायचे आणि 171च्या पावते डायरेक्ट खाली होईल, रुपया कमी नाही. नाही, ते नका देऊ, ते नका देऊ.
डायरेक्ट खाली होईल बस.
211 करा, तिकडे जाऊन वरचे 5, 10, 20 उडा त्या 91 काय नाही.
81 करे जाऊ दे 81 जाय बस.
अहो तिकडे जाऊन 10, 20 उडा त्या दम झालाय, त्याच्यामुळे ते पावत्या घ्या काय अर्थ नाही. अहो आले तरी तिकडून साईडला निघून जातात.
काय भाव
81 लावून.
141. किती तोड आहे? ओके, धन्यवाद. किती तोडेच मालिक?
तिसऱ्या.
कोणता? 108 आहे का?
108.
तिसऱ्या तोड्याच माल. काय म्हणताय दादा, काय भाव मागताय?
बोल, 31। बोल जल्दी
251.
जाओ। हाँ? तो क्या खड़े हो चाचा मामा? कांच बंद करो, जाली ऊपर रखो, जाली ऊपर रखो। चलो टाइम ना बर्बाद करो, मामी इंतजार कर रही घर पे, पराठा ठंडा हो रहा।
मामे का भी आधा घंटे पहले भी मिल के आया हूँ.
हाँ तो जा फिर मिल जा, अब मिल जा, जा रखो।
तुम सही सही लगाओ ना.
नमस्कार काका,
नमस्कार नमस्कार.
कोणती व्हरायटी?
108 आहे.
108 आहे का? किती तोड आहे?
हा हा, सातवा आठवा तोडा साहेब.
हा का?
हो.
मग आज काय भाव मागताय?
आता हे 150 रुपये मागू राहिले आता.
150 रुपये.
ते पावत्या 150 द्या, तिकडे जाऊ 30 रुपये कमी करते.
बरोबर आहे, तिकडे जाऊन 30 ते 40 रुपये हमखास कमी होत आहे. मग काय म्हणताय शेट?
नहीं, मेरा पावती मत बनाओ, मेरा वीडियो मत बनाओ, मेरा वीडियो मत बनाओ, सेठ का वीडियो मत बनाओ.
नाही क्या? <laughs> बर, सेट का मत म्हणू. बर,
हे आमच्या बावड्या घ्या.
बावड़ा चालू.
बावड्या बावड्या ये ना.
मग काय म्हणणं आहे तुमचं आजच्या मार्केट बद्दल?
मार्केट बद्दल काय म्हणणं साहेब, खर्च नाही निघू राहिले काय नाही, लय वाईट.
खर्च नाही होणार. जाळीला किती खर्च आहे आपल्या साधारण?
जाळीला कमी कमी आता 25 रुपये कुठं ये, 20 रुपये भाडं आहे, इकडे वाहणार आहे 2 रुपये द्यावं लागेल.
बरोबर बरोबर आहे. 52 रुपये खर्च आहे जागेवर.
आणि पावडरवाले आणि खादीवाले ते वेगळीच परवडतच नाही साहेब.
बरोबर.
मी स्वतः टोमॅटो लावलेले आहे. साधारणतः आहे 1-1.5 एकर आहे. काही अवघड कंडिशन आहे.
लय अवघड आहे यंदा. व्यापारी म्हणते वाढेल मार्केट, मग काय माहित का वाढतात.
चार एक आता बघू आपण.
दिलं नाही अजून. 150 रुपये मागा त्यांना. हा, खाली करायचं भाव मागा त्या.
काय करतो रे?
200 रुपये खाली
आदमी जाएगा साथ में खाली
करना तू. अरे बराबर आहे. काय लावलं? 71.
171 डबल आहे.
मीडियम नाही, बडा वाला आहे सब.
किती वेळ तोडायचं माल आहे?
हा, तिसऱ्या कोड्याचा आहे आणि तो दुसऱ्या कोड्याचा आहे.
हा, मग बरोबर आहे मग.
आता 5 रुपयाने काय राहणार आहे?
अरे 5 रुपया मान रख ले यार, कल के लिए लगा दी जा.
अरे पाच कर मान तू भी रख लेना. पाच का माल तू भी रख लेना है. उधर जा, कम नहीं होगा.
कम नहीं होगा, जा रहा साथ में आदमी का.
175.